नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आज मी तुम्हाला एक धक्कादायक घटना घडलेली आहे, त्या ठिकाणी जाणार आहे आणि नेमकं काय घटना घडलेली आहे, रात्री बेरात्री घटना कोणतीही असो, आम्ही तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आज तेरा एप्रिल दोन हजार चोवीस तारीख आहे, वेळ संध्याकाळची सात वाजण्याची आहे. मी आता उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या कोंड गावातल्या शिवारामध्ये आहे आणि इथं पाच वाजण्याच्या सुमारामध्ये अवकाळी पाऊस पडलेला आहे आणि त्या अवकाळी पावसामध्ये नेमकं काय झालं आहे, अतिशय खूप वाईट घटना घडली. मी तिथं जाणार आहे, त्या ठिकाणी नेमकं काय घटना घडली थेट आपण पाहूया. आता आम्ही कोंड गावाच्या जवळ आहेत आणि इथून आता आम्ही शेतामध्ये जाणार आहेत. नेमकं त्या शेतात काय घटना घडली पाहूया थेट आपण, चला. जाते ना गाडी, जाते पुढे जाते. हं? नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. अतिशय दुःखद घटना घडलेली आहे. मी तुम्हाला आज काय संकट शेतकऱ्यावर आलेलं आहे मी त्याची बातमी दाखवणार आहे तुम्हाला. खूप वाईट घटना आहे. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं हे कोंड गाव आहे आणि या कोंड गावामध्ये आज अवकाळी पाऊस पडला आणि त्या अवकाळी पावसामध्ये वीज पडली आणि वीज ती कोणावर पडली, मी त्याच ठिकाणी आलो, कोंड गावात आहे मी. हे बघा, इथंच ही गायचा मृत्यू, या गायीचा मृत्यू झाला आत्ता. ही घटना नेमकं कधी घडली, थोड्या वेळापूर्वी घडलेली आहे. मी आता त्या ठिकाणी पोचलो आहे. मी थेट शेतकरी आहे माझ्यासोबत. नेमकं काय शेतकऱ्यावर कशी परिस्थिती आहे, अतिशय वाईट घटना घडलेली आहे. नेमकं शेतकऱ्यावर कशा अडचणी असतात, मी बातमी छोटी असो किंवा मोठी असो मी तुम्हाला सतत दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे. घटना कोणतीही असो, वाईट असो चांगली असो, छोटी असो मोठी असो, फक्त टुडे समाचारवर दाखवण्यासाठी आम्ही सतत प्रयत्न करत असतो. आता मी कोंड गावात पोहोचलो आहे आणि तुम्हाला अशा छोट्या मोठ्या घटना पाहायच्या असतील तर आत्ताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, कारण आमच्या चॅनलचे सब स उस्मानाबाद जिल्ह्यात, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त सबस्क्रायबर आमच्या चॅनलचे आहेत आणि व्ह्युअर्ससुद्धा आमच्या चॅनलचे आहेत, कारण दोन कोटी सात लाख व्ह्युअर्स आहेत आमच्या चॅनलचे. एक नंबरवर चॅनल आहे, तुम्ही सबस्क्राईब करा. जिल्ह्यातल्या कोणतीही बातमी असू द्या, आम्ही बेधडक बेधडक दाखवतोय, बिनधास्त दाखवतोय, जे काय नागरिकाच्या समस्या असतील त्यासुद्धा दाखवतोय. मात्र आता मी आलो आहे अशा एका घटनेमध्ये की तिथं गाईचा मृत्यू झाला आहे. वीज पडली गाईवर. शेतकरी माझ्यासोबत आहेत. काय नेमकं कसं काय घटना घडली पाहूया आपण. अं, काय अं, नाव काय तुमचं?
नरसिंग दादाराव जगताप.
बरं.
आठ महिन्याची गाय गाभण आहे आणि आमच्या गायचा आज मृत्यू झाला.
बरं. बरं.
वीज पडली.
बरं. कधी पाऊस का खूप अवकाळी पाऊस होता का?
अवकाळी वारं वावदान भरपूर होतं.
हं. बरं. गाय किती रुपयाची असेल अंदाजे?
कमीत कमी पंचवीस तीस हजार रुपयाची सरासरी.
हं. हं. आठ महिने झालं होतं गाईला.
आठ महिने गाभण आहे गाय
बरं बरं.
आणि आज तिचा मृत्यू झाला.
किती वाजता झाली घटना ही?
पाच वाजता.
बरं. किती वेळ होता पाऊस? गाराच पाऊस होता का?
गार थोड्या पडल्या पण वारं वावदानानं कडकले, त्याच्यामध्ये इजामध्ये ह्याचा मृत्यू झाला.
हं. मग कोणाला कोणाला कळवलं आता तुम्ही? तलाट्याला वगैरे कळवलं का?
ते बोंडोला एक फोन केला होता त्याला, ते पुन्हा डॉक्टरला, मग डॉक्टर सकाळी येतो म्हणले, तर पोस्टमार्टम म्हणजे काय असेल ते बघू म्हणले, येतो म्हणले सकाळी.
हं. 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 परिस्थिती कशी आहे बरं तुमची?
बिकट आहे परिस्थिती, आणि पीस परिस्थिती म्हणजे काय लय आहे आज.
हं. हं. मग आता काय व्हावं नेमकं वाटतं तुम्हाला त्याच्यानंतर?
काय का सरकारनं का आम्हाला द्यायचं ते देव, गरीब माणसं आहो.
हं. हं. बघा, कोंड गावामध्ये जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याची गाय वीज पडून गायचा त्या मृत्यू झालेला आहे. दुःखद घटना आहे. शेतकऱ्याला काय आधीच पिकत नाही, शेतामध्ये पाऊस काळ पडलेला नाही, यातच शेतकऱ्याला असे संकट यायला लागलेत. सरकारनं जर असे शेतकऱ्यांना मदत केली तरच या शेतकऱ्याला आधार मिळू शकतो, नाहीतर शेतकरी अतिशय खालावलेला आहे. त्यांची परिस्थिती अतिशय वरच्यावर नाजूक होत चाललेली आहे आणि शेतकऱ्यावर हे असे संकट येत आहेत. आता वीज पडली, नेमक्या शेतकऱ्याला मदत होते का नाही ते पाहणं गरजेचं आहे, कारण शेतकरी हे सतत प्रयत्न करत असतात, मात्र तुटपुंजी मदत मिळत असते त्यांना. गाईची किंमत किती म्हणले?
पंचवीस तीस हजार लिखले.
तीस हजार रुपये, पंचवीस ते तीस हजार रुपये किंमत आहे गाईची. आणि शासन किती मदत करत आहे अजून काही माहिती नाही, पण ह्या शेतकऱ्याला अजून खूप कष्ट करावे. पण शासनाला सुद्धा विनंती करतो मी की अशा शेतकऱ्याची ज्या काही अशा परिस्थिती ज्या शेतकऱ्यावर ओढवलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांचा मदत करा तात्काळ त्यांना. याला जर विलंब झाला तर शेतकरी आणखीन संकटात जाऊ शकतो, त्यामुळे तुम्ही तात्काळ या शेतकऱ्याला मदत करणं गरजेचं आहे. त्यामुळं शेतकऱ्याला आधार मिळू शकतो, अन्यथा शेतकरी हा अतिशय खचून जाऊ शकतो. तात्काळ प्रशासनानं या घटनेकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, कोंड, उस्मानाबाद, धाराशिव.